नाव गाव विचारा.
साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, काळूराम भोईर.
कुठलं गाव आहे?
हे पुताची वाडी, मांडवे.
यावेळेस आमदारकीला कुणाची हवा आहे?
हे पहा, कित्येक वर्षापासून आपल्या या आदिवासी भागाला आदिवासी आमदार म्हणून लाभलेला नाही. तेव्हा आता आपल्या सर्वांच्या मनात एकच की आपले देवरामजी शेठ लांडे साहेब यांना ह्या वेळेला आपण आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे या विधानसभेला.
निवडणूक लढण्यासाठी पैसे लागतात, लांडे साहेबांकडे तेवढे पैसे आहेत का?
अहो, आम्ही एक एक रुपया वर्गणी काढून त्यांना देऊ, परंतु आमदार म्हणून देवरामजी शेठ लांडे साहेब यांनाच करू.
लांडे.
लांडे साहेबांचं तू गावाचं गावासाठी काय योगदान आहे तुमच्या?
हे पहा, देवरामजी लांडे साहेबांनी रस्ता, बरीचशी कामं आमच्याकडे केलेली आहेत. फार मोठं योगदान त्यांचं आम्हाला लाभलेलं आहे.
साहेब, नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
बबन मनाजी तळपे.
काय, कुणाची हवा आहे?
इकडे सध्या देवराम शेठ लांडेंचीच हवं आहे.
तुमचं गावचं वोटिंग किती आहे टोटल?
गावचं वोटिंग आहे नऊशे साडेनऊशे.
नक्की राहणार का लांडे साहेबांबरोबर तुम्ही?
हा, मग राहिला आमचा माणूस आहे म्हणजे तो कुठल्याही कामाला आडी अडचणीला आमच्या पाठीमागं धावतो, म्हणजे आम्ही त्यांना साथ द्यायलाच पाहिजे ना.
देवराम लांडे फोन करतात का तुम्हाला?
हो, करतात ना. फोन केल्या केल्या ते हजर होतात आणि फोन करायचं काय.
बाळा, काय नाव आहे तुझं?
प्रवीण गोरखनाथ बांके.